क्षणिक संसार हा देह आपला, उचलाया त्याला काळ येऊ टपला. संसार बी असा असतो क्षणभंगूर आहे का नाही?
होय होय,
क्षणभराच आहे हो. तुम्हाला जरी वाटत असलं मी 100 वर्ष जगलो
असं काय कोणाची गॅरंटी नाही.
आहे का नाही?
नाही.
नाही, गॅरंटी आहे. जरी जगला 100 वर्ष तरी सुद्धा तुम्हाला वाटणार की मी 100 वर्ष, पण ती क्षणभंगूर आहे.
होय
तुम्ही लहान असताना लहानातनं मोठं होताना आलं का ध्यानात, तेवढ्यात ते जीवन निघून जात.
होय,
मग त्याला तुम्ही लय असं म्हणू नका डोंगरावानी. म्हणून काय म्हणले, क्षणिक संसार हा देह आपला, उचला या काळ सर्वांना टपला. हवाल्या जन्माचा घ्यावा विचार करून, मानव जन्म येणार नाही व फिरून. 2 दिवसाची जवानी जाईल सरून, मानव जन्म येणार नाही व फिरून. बाबा हे कोणी सांगितलंय?
कुणी
एकनाथ नामदेव ज्ञानोबा तुका. कोणी सांगितलंय?
एक लाख नाम देव ज्ञानोबा तुका
मोठ्या मोठ्या महासंतांनी सांगून ठेवलं, ते पोथी पुराणाला लिहून ठेवलंय.
संतान. होय होय,
हा, आणि त्याच्या आधारित आता जग अख्खं चाललंय,
त्या लिहिलेल्याच्या आधारावर.
है का नाही?
होय, काय म्हणले?
म्हणून काय म्हणले, एकनाथ नामदेव ज्ञानोबा तुका सांगून गेले या जगलोका. अहो आल्या जन्माचा, आल्या जन्माचं घ्यावं स्वर्तक करून, मानव जन्म येणार नाही व फिरून. 2 दिवसाची जवानी जाईल सरून, मानव जन्म येणार नाही व फिरून. उभा राहिल्या जाग्याला व देवा, उभा राहिल्या जाग्याला व या शेळकेवाडी गावाला व देवा भगताच्या दारात. बघा विषय काय असतो, वास्तुशांती. वास्तुशांतीच्या निमित्त कार्यक्रम ठेवला होता तानाजी मामानं दारामध्ये, बर का.
होय होय होय,
ही घराची वास्तू आहे, कशाची आहे?
बंगल्याचे.
बंगल्याची.
होय,
तसाच आपला बी एक ह्यो बंगला आहे, ही शरीर एक बंगलाच आहे.
शरीर. होय की
भगवंतानं ह्याच्यामध्ये यंत्रणा आहे, आपल्यात का करंट बिरंट दिलाय?
आपल्यात नाही, जीव आहे. नाही नाही, जीव आहे.
जीव जीव.
सगळं ओरिजिनल आहे नाही का बाबा? देवा उभा राहिल्या जाग्याला या भगताच्या दारात देवा सुंबरान मांडल, सुंबरान मांडल, सुंबरान मांडल, सुंबरान मांडल, सुंबरान मांडल, सुंबरान मांडल. हो उभा राहिल्या जाग्याला, उभा राहिल्या जाग्याला, देवा उभा राहिल्या बघा जाग्याला, हाळी मी मारू बघा कोणाला, अरे गुलालाच्या देवाला गोड्यावरल्या धन्याला वे, डोंगराच्या भगताला वे, ज्योती केदार लिंगाला वे. पांढरीच्या धन्याला, पांढरीच्या धन्याला, ए सोड गावाला सिद्धनाथ देवाला, देवा गावावरल्या बाजूला, गावावरल्या बाजूला, गावावरल्या बाजूला पाण्याच्या धारला, हे पाण्याच्या धारला, अरवड्याच्या पाण्याला, हे गाण बाबाला हात मी दोन्ही जोडल, तेव्हा उभा राहिल्या जाग्याला सुंबरान मांडल, हे सुंबरान देवल कांबळ्याच्या गादीला, हे आरवाडी रानाला हिवराच्या वनाला, हे सुंबरान ठेवल भल्या माझ्या निपाण्या, मारदाप झाडून झाडून बाबा डोल देवा सोडून सोडून. मोती बचाव.
हरवणीच्या राजाचे.